धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावाजवळील एक किलोमीटर अंतरावरील हॉटेल राहुल समोर एका बिबट्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. बुधवार दिनांक एकवीस मे रोजी रात्री उशिरा ही घटना घडली. बिबट्याचा मृतदेह महामार्गाच्या कडेला आढळून आला असून ही घटना परिसरात खळबळ उडवणारी ठरली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत बिबट्या अंदाजे एक ते दीड वर्षाचा नर आहे. तो रस्ता ओलांडत असताना वेगात येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर दु दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृत बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे. यासोबतच अधिक तपास व अत्यावश्यक नोंदी वन विभागाच्या चिंचपाडा वनक्षेत्र अधिकारी मंगेश चौधरी यांच्याकडून करण्यात येत आहेत. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील जंगल भागात वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी लोखंडी जाळी बसवण्यात आली असली तरी विसरवाडी परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांच्या हालचाली वाढल्या आहेत. कान्हाळा, बालहाट, बाल अमराई आणि परिसरातील इतर गावाजवळ शेतात बिबट्याचा वावर दिसून येत आहे. त्यामुळे वन्य प्राणी जंगल सोडून मानवी वस्तीकडे येत असल्याचे चित्र आहे. ते अत्यंत भीतीदायक आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे याबाबत तातडीने लक्ष देण्याची मागणी केली असून मानव आणि वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना राबवण्यात यावी अशी गरज व्यक्त केली आहे. वन विभागाने वाहन चालकांना या भागात सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून संबंधित यंत्रणांनी त्वरित उपाययोजना राबवण्यात यावी असे मागणी देखील स्थानिक नागरिकांनी केली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी, नवापूर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.